Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Hurdle. Hurdleचा मराठीत अर्थ अडथळा, विघ्न, अडथळ्याची शर्यत, धावण्याच्या शर्यतीत उपयोगात आणलेली हलकी लाकडी चौकट, अडचणीतून पार पाडणे, धावताना अडचणीच्या ताटीवरून उडी मारणे होत आहे. Hurdleला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The next hurdle will be getting his parents' approval. दुसरा वाक्य आहे, I have decided to participate in a hurdle race. तिसरा वाक्य आहे, His horse fell as it jumped the last hurdle. चौथा वाक्य आहे, Getting a work permit was the first hurdle to overcome. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.